आज माझी तब्येत खूपच खराब होती. कसंबसं किचनमध्ये जाऊन धीरासाठी जेवण बनवलं. दोन तीन दिवसांपासून माझी तब्येत अशीच होती. सर्व घर माझ्यासमोर गोल गोल फिरताना मला दिसायचं, परंतु मी ही गोष्ट माझ्या धीराला म्हणजेच निलेशला सांगितली नव्हती, कारण माझ्यामुळे त्याला कोणतं टेन्शन यावं असं मला वाटत नव्हतं. आधीच त्याच्या आई वडील गेल्यामुळे तो एकटा पडला होता आणि मी आजारी आहे हे समजल्यावर त्याला आणखीनच टेन्शन आलं असतं. माझ्या लग्नाला सहा महिने झाले होते आणि लग्नाच्या दहा दिवसानंतरच माझा नवरा बिझनेसच्या निमित्ताने बाहेरच्या देशात गेला होता. मी आणि माझा अनाथ दीर दोघे एकत्र राहायचो. माझी तब्येत दिवसेंदिवस खूपच खराब होऊ लागली होती. कोणतीही गोष्ट खाण्याची माझ्यात इच्छा उरली नव्हती. कुठल्याही गोष्टीचा वास जरी आला तरी उलटीसारखं व्हायचं. कसं तरी किचनमध्ये जाऊन मी निलेशसाठी जेवण बनवायचे. निलेश माझी खूप काळजी घ्यायचा. कॉलेजमधून आल्यावर तो पूर्ण वेळ माझ्यासोबत असायचा. माझ्याशी गप्पा मारायचा, माझ्या सौंदर्याची तारीफ करायचा आणि रोज रात्री झोपताना मला एक प्लेट गुलाबजाम आठवणीने खायला द्यायचा. मला सुद्धा निलेशसोबत गप्पा मारायला खूप आवडायच्या, परंतु आता माझी तब्येत खूप खराब झाली होती. त्यामुळे निलेशने आणलेल्या गुलाबजामची प्लेट खाणे मला मुश्किल झालं होतं. परंतु त्याचं मन राखण्यासाठी मी डोळे बंद करून ती गुलाबजामची प्लेट संपवली. निलेश मला नेहमी म्हणायचा, माझे आई वडील गेल्यानंतर तुम्हीच मला सांभाळलं आहात, तुम्हीच माझी काळजी घेतली आहे, त्यामुळे आता तुमची काळजी घेणं ही माझी जबाबदारी आहे. माझा अठरा वर्षाचा दीर माझ्यासोबत खूपच मनमोकळेपणाने बोलायचा. माझ्या नवऱ्याने आत्तापर्यंत कधीच माझ्या सौंदर्याची तारीफ केली नव्हती, परंतु निलेश माझ्या सौंदर्याची तारीफ करताना थकत नसे. निलेश आणि मी एकत्र खूप आनंदात आयुष्य जगत होतो. परंतु अचानक माझी तब्येत बिघडायला लागली आणि मला या गोष्टीची सुद्धा भीती वाटत होती की जर मी निलेशला सांगितले की माझी तब्येत खराब आहे तर उगाचच तो कॉलेजला सुट्टी घेईल आणि त्याच्या परीक्षा सुद्धा जवळ आल्या होत्या. त्यामुळे मी त्याला काही सांगत नव्हते. सकाळी कसंबसं मी निलेशसाठी नाश्ता केला व तो गेल्यानंतर घराची साफसफाई करू लागली. परंतु अचानक मला चक्कर आली व मी खाली जमिनीवर पडली. मी लादीवर तसेच पडली होती व थोड्या वेळानंतर मला जाग आली. मी स्वतःला सावरत उठले, फ्रीजमधून ज्यूस प्यायले, तेव्हा कुठे माझ्या अंगात थोडीफार तरी ताकद आली. मी विचार केला की आता रोजच माझी तब्येत खराब असते, त्यामुळे डॉक्टरकडे जायला हवं. निलेशला यायला अजून वेळ होता. निलेश संध्याकाळी पाच वाजता घरी यायचा व आता अकरा वाजले होते. त्यामुळे मी एकटीनेच डॉक्टरकडे जायचं ठरवलं. डॉक्टरकडे गेल्यानंतर त्यांनी माझा चेकअप केलं व माझी अल्ट्रासाऊंडसुद्धा केली व त्यानंतर थोड्या वेळानंतर रिपोर्ट आले. मी रिपोर्ट घेऊन डॉक्टरकडे गेले व डॉक्टरने रिपोर्ट वाचून मला जे काही सांगितले ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. डॉक्टरकडे येण्यापूर्वी मला तर असेच वाटले होते की मला फक्त अशक्तपणा आहे किंवा यावर डॉक्टर थोडंफार काही टॉनिक व गोळ्या औषधं देईल. परंतु डॉक्टरांनी जे काही सांगितले ते ऐकून मला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला. अल्ट्रासाऊंड टेस्टनुसार मी दोन महिन्यांपासून प्रेग्नंट होते आणि यामुळेच माझी तब्येत खराब असायची. डॉक्टरांनी माझ्या काही टेस्ट केल्या व पुन्हा पंधरा दिवसांनी येण्यास सांगितले. मी डॉक्टरांच्या केबिनमधून बाहेर आले, परंतु अजूनही डॉक्टरांच्या बोलण्यावर माझा विश्वास बसत नव्हता.
मी बाहेर येऊन बेंचवर बसले व रिपोर्ट पुन्हा वाचू लागले. त्याच्यावर नाव माझंच होतं आणि रिपोर्ट बदलण्याचा सुद्धा काहीच प्रश्न नव्हता, कारण पहिली पेशंट मीच होते. परंतु हे कसं शक्य आहे? माझा नवरा बाहेरच्या देशात जाऊन पाच महिने झाले होते आणि मी दोन महिन्यांची प्रेग्नंट कशी असेल? माझं बाहेर कोणासोबत काही संबंध सुद्धा नव्हते. माझ्या नवऱ्यासोबत लग्नापासून माझा काही संबंध नव्हता. लग्नाच्या काही दिवसातच नवरा परदेशात गेला होता. आम्ही फक्त फोनवरच एकमेकांसोबत बोलत होतो. मग हे सर्व कसं घडलं मला काहीच कळत नव्हतं. हॉस्पिटलमधून मी ऑटो पकडली व घरी आले, परंतु माझ्या डोक्यात सारखं तेच टेन्शन फिरत होतं. डॉक्टरांनी मला ही बातमी एक खुश खबर म्हणून सांगितली होती, परंतु ती माझ्यासाठी एक सर्वात मोठी बातमी होती. हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर मी माझ्या रूममध्ये जाऊन खूप वेळ रडत होते. मी एका अशा अंधाऱ्या ठिकाणी उभे होते जिथून आशेचा किरण मला कुठेही दिसत नव्हता. माझ्या पोटात वाढणाऱ्या बाळाचा बाप कोण आहे हे मला माहीत नव्हतं. रडत रडतच मी झोपून गेले आणि जेव्हा उठली तेव्हा रूमचा दरवाजा बाहेरून कोणीतरी वाजवत होता. पाच वाजले होते व निलेश कॉलेजवरून घरी परत आला होता. मी तोंडावर थोडं पाणी मारलं व त्यानंतर दरवाजा उघडला. मला पाहताच निलेशने माझा हात हातात घेतला आणि म्हणाला, वहिनी तुझी तब्येत तर ठीक आहे ना? तू स्वतःला रूममध्ये कोंडून का घेतलं होतं? तो माझा हातात हात घेऊन मला प्रश्न विचारत होता, परंतु मी त्याच्या हातातून माझा हात सोडून त्याला दूर केले. मी त्याच्या चेहऱ्याकडे पण पाहिलं, परंतु माहीत नाही का मला त्याच्यापासून आज खूप भीती वाटत होती. पहिल्यांदाच मला समजलं होतं की माझा दीर आता तरुण झाला आहे. तो अठरा वर्षाचा होता, परंतु शरीराने धष्टपुष्ट होता व माझ्यापेक्षा खूप मोठा दिसत होता आणि घरात तो एकटाच तर होता. तो माझ्या सतत आजूबाजूला असायचा. निलेश मला सारखं माझ्या तब्येतीबद्दल विचारत होता, परंतु मी माझ्याच विचारात गुंग झाले होते. मी विचार करू लागले की निलेश हा माझा सक्काच दीर आहे, माझ्या नवऱ्याचा भाऊ आहे. तो माझ्यासोबत असं कसं करू शकतो? निलेश मला असंख्य प्रश्न विचारत होता. त्याला मी एकच उत्तर दिले की मी ठीक आहे, तू तुझ्या रूममध्ये जाऊन फ्रेश हो, मी तुला जेवण वाढते. माझं बोलणं ऐकून निलेशला समजलं होतं की मी खोटं बोलत आहे, परंतु तो मला काही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून गेला. आज पहिल्यांदाच मला माझ्या धीरावर खूप राग, जास्त राग आला होता. मी त्याला जेवण वाढलं व माझ्या रूममधून निघून गेली. निलेश जेवण झाल्यावर तो सुद्धा माझ्या रूममध्ये आल्यावर मला त्याच्या कॉलेजचे किस्से सांगू लागला. मी डोळे बंद करून झोपले होते, परंतु तो सारखं सारखं बोलतच होता. बोलता बोलता तो माझ्या केसातून हात सुद्धा फिरवायचा. मी त्याला म्हणाले की मला काही वेळ एकटीला झोपायचं आहे. निलेशला माझ्या बदललेला स्वभाव समजला होता व तो काही न बोलता रूममधून बाहेर निघून गेला. मला निलेशचा खूप जास्त राग आला होता. आता मला समजलं होतं की माझ्या या सर्व परिस्थितीला कुठे ना कुठे निलेशच जबाबदार आहे, परंतु त्याने माझ्यासोबत हे सर्व कधी केलं हेच मला समजत नव्हतं. तो तर माझी खूप काळजी घ्यायचा आणि रोज रात्री मला गुलाबजाम सुद्धा खायला द्यायचा. अचानक माझ्या डोक्यात आलं की निलेश मला गुलाबजाम खायला द्यायचा, कदाचित गुलाबजाममध्ये तो काहीतरी मिक्स करून मला खायला देत असेल.
हा विचार करून मी खूप जोरात रडू लागली. मी निलेशला स्वतःच्या मुलाप्रमाणे समजत होते, कारण एक वर्षापूर्वी माझं लग्न होण्याआधी माझ्या सासू सासऱ्यांचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला होता. त्यामुळे माझ्या धीराची संपूर्ण जबाबदारी माझ्या नवऱ्यावर आली होती. माझा नवरा म्हणत होता की आपण निलेशला गावाला शिक शिकण्यासाठी पाठवूया, परंतु मी तेव्हा त्याला नाही म्हणाले. माझ्या नवऱ्याने मला सांगितले की एका तरुण मुलाला सांभाळणे खूप कठीण गोष्ट असते. आपलं थोडं जरी दुर्लक्ष झालं तरी सुद्धा तो एखाद्या वाईट मार्गाला जाऊ शकतो. तेव्हा मी माझ्या नवऱ्याला सांगितलं की माझा निलेशवर पूर्ण विश्वास आहे, तो असं कोणत्याही वाईट मार्गाला जाणार नाही. परंतु आज तो माझ्यासोबत जे काही वागला होता त्याचा विचार करूनच मला त्याचा खूपच राग येत होता. थोड्या वेळाने निलेशने माझ्यासाठी गुलाबजामची प्लेट घेऊन आला. निलेश गुलाबजामवर ड्रायफ्रूटची पावडर टाकायचा, परंतु आज मला ते गुलाबजाम खायची इच्छाच होत नव्हती. गुलाबजामचा वास घेऊनच मला कसं तरी होत होतं. मी गुलाबजामची प्लेट साईडला ठेवली आणि त्याला सांगितलं की मी थोड्या वेळाने गुलाबजाम खाते. त्यानंतर निलेश रूममधून बाहेर गेला. मी गुलाबजाम बाहेर फेकून दिले. थोड्या वेळाने निलेश रूममध्ये आला आणि गुलाबजाम खाल्लेले पाहून तो खूपच खुश झाला. निलेश मला नेहमीच गुलाबजाम पूर्ण खायला सांगायचा, परंतु आज मला त्याच्यावर खूप जास्त संशय येऊ लागला होता. तो रोजच्या रोज मला गुलाबजाम आणायचा आणि कदाचित गुलाबजाममध्ये तो काहीतरी मिक्स करायचा व त्यामुळे मी बेशुद्ध पडायचे व निलेश त्याचे सर्व कृत्य मनमोकळेपणाने करू शकत होता. थोड्या वेळाने निलेश गुलाबजामची खाली प्लेट घेऊन किचनमध्ये गेला व त्याच्यासाठी सुद्धा गुलाबजाम घेऊन आला. माझ्याजवळ बसून तो गुलाबजाम खात होता. मला समजत नव्हतं की त्याला गुलाबजाम खायचं होतं तर माझ्या रूममध्ये येऊन गुलाबजाम खाण्याची काय गरज आहे. तो त्याच्या रूममध्येही गुलाबजाम खाऊ शकत होता. परंतु मला धक्का तेव्हा बसला जेव्हा त्याने आणलेले सर्व गुलाबजाम संपवले व माझ्या शेजारी येऊन बसला. मी डोळे बंद करून बेडवर पडले होते व जुन्या आठवणींमध्ये हरवून गेले. सात आठ महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. माझं आणि माझ्या नवऱ्याचं एकमेकांवर प्रेम होतं. जेव्हा माझं लग्न ठरलं तेव्हा माझ्या आईवडिलांनी सांगितलं होतं की तुला एक तरुण दीर आहे, तुझ्या नवऱ्याला त्याचा कुठेतरी राहण्याचा बंदोबस्त करायला सांग, कारण की तुझा नवरा सारखा बिझनेस निमित्त बाहेरगावी जात असतो. मग तू आणि तुझा दीर दोघे एकत्र कसे राहणार? तेव्हा मी माझ्या आईबाबांना समजावले होते की तो तर फक्त अठरा वर्षाचा मुलगा आहे आणि त्यांनी आत्ताच त्याच्या आईबाबा गमावले आहेत, त्यामुळे मी त्याला कुठेही बाहेर पाठवू शकणार नाही. मी त्याला त्याच्या आईची कमी भासू देणार नाही. वहिनीसुद्धा आईप्रमाणेच असते आणि माझा नवरासुद्धा त्यावेळेस म्हणत होता की आपण माझ्या भावाला गावाला ठेवूया, परंतु मी त्याचं सुद्धा काहीच ऐकलं नाही. आमचं लग्न झाल्यानंतर निलेश खूपच खुश होता. माझ्या नवऱ्याला परदेशात जाऊन पाच महिन्यांहून जास्त वेळ झाला होता. तो वेळोवेळी मला फोन करून माझ्या तब्येतीची आणि निलेशच्या तब्येतीची चौकशी करायचा. परंतु मला काय माहीत होतं की माझा नवरा बाहेर गेल्यानंतर माझा दीर माझ्यासोबत असे घाणेरडे कृत्य करेल. निलेश माझ्या शेजारी बसला होता. मी विचारही केला नव्हता की मी ज्याला माझा दीर समजत होते, स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याच्यासोबत वागत होते, तो माझ्यासोबत इतकं घाणेरडं कृत्य करेल. परंतु आज मला त्याला रंगेहात पकडायचं होतं, म्हणूनच मी ते गुलाबजाम खाल्ले नव्हते. त्यामुळे मी अजूनही जागीच होते, परंतु झोपण्याचं नाटक करत होते.
खूप वेळ झाला तरीसुद्धा निलेशमध्ये काहीच हालचाल मला जाणवली नाही. असं वाटलं की निलेश झोपला असेल म्हणून मी उठून त्याला बघणारच होते की तितक्यातच माझ्या रूमचा दरवाजा वाजला व पुन्हा मी बेडवर झोपले. रूमचा दरवाजा उघडून एक माणूस आत आला. त्याला मी खूपच चांगल्या प्रकारे ओळखत होते. तो माणूस आतमध्ये येऊन माझ्या शेजारी बसला व मला प्रेग्नंट असल्याबद्दल शुभेच्छा देऊ लागला. त्याला वाटले की मी झोपली आहे, परंतु मी झोपलेली नसून झोपण्याचं नाटक करत होते. तो माणूस बोलत होता की मला निलेशपासून पिच्छा सोडवायचा होता, कारण तो माझा सावत्र भाऊ आहे. परंतु अचानक तू येऊन माझ्या डोक्यावर बसलीस. खूप चांगल्या प्रकारे प्लॅनिंग करून मी माझ्या सावत्र आईवडिलांच्या गाडीचा ब्रेक फेल केला होता व त्यांना मृत्यूच्या दरीत ढकललं होतं. मला वाटलं की आई-बाबा या जगातून गेल्यानंतर निलेशला दूर करणं फार काही अवघड होणार नाही, परंतु अचानक तू येऊन माझ्या डोक्यावर बसली आणि सगळं काही अवघड होऊन बसलं. प्रॉपर्टीला मिळवण्यासाठी मी माझ्या सावत्र आईवडिलांचा जीव घेतला, परंतु तुझ्या येण्यामुळे सर्व काही अवघड झालं. मला वाटलं होतं की निलेशला तू गावाला पाठवशील व सर्व प्रॉपर्टी व फॅक्टरी माझ्या नावावर होईल, परंतु तुमच्यामुळे माझा हा प्लॅन फेल झाला होता. मला दिसू लागलं जर निलेश असाच इथे राहून शिक्षण घेऊ लागला तर तो दिवस दूर नाही जेव्हा तो माझ्यासमोर उभा राहून त्याचा हिस्सा मागेल. उद्या जेव्हा मी घरी परत येईल आणि तेव्हा तुला सांगेन की मी परदेशातून घरी परत आलो आहे, तेव्हा तू मला प्रेग्नंट असल्याचं सांगशील आणि तेव्हा मी तुझा आणि निलेशसोबत अनैतिक संबंध आहेत सांगून तुम्हा दोघांना घराबाहेर हकलून देईन. तू स्वतः सुद्धा तुझ्या दिरे-, दिराला गुन्हेगार समजशील व इथून बाहेर निघून जाशील. मी निलेशला सुद्धा घरातून हकलून देईल, ज्यामुळे त्याचं शिक्षण अपूर्ण राहील आणि जेव्हा त्याच्या मागे पुढे कोणीच नसेल तेव्हा तो माझ्याकडे प्रॉपर्टीचा हिस्सा सुद्धा मागणार नाही. उद्याची सकाळ तुमच्यासाठी या घरातील शेवटची सकाळ असेल. माझा नवरा माझ्या केसातून हात फिरवत हे सर्व म्हणत होता. माझ्या नवऱ्याने ही सर्व प्रॉपर्टी मिळवण्यासाठी केलं होतं. निलेश, ज्याला मी गुन्हेगार समजत होते, तो तर निष्पाप होता. आता मला सर्व समजलं होतं की माझ्या पोटात वाढणारे बाळ हे माझ्या नवऱ्याचेच आहे, परंतु माझा नवरा ते माझ्या आणि निलेशच्या अनैतिक संबंधाचे कारण आहे असं दाखवू इच्छित होता. जितका वेळ नवरा रूममध्ये होता तेवढा वेळ मी शांत झोपण्याचे नाटक करत होते, कारण ज्याने स्वतःच्या सावत्र आईवडिलांना मारलं तो माझ्यासोबत सुद्धा कोणतेही कृत्य करू शकत होता. त्यामुळे मी काहीही हालचाल केली नाही. थोडा वेळ माझा नवरा रूममध्ये राहिला व त्यानंतर तो तिथून निघून गेला. मला माहीत होतं की दुसऱ्या दिवशी सकाळी माझा नवरा घरी परत येणार आहे. आता मी ठरवलं होतं की मला पुढे काय करायचं आहे. माझा नवरा घरी येण्याच्या अगोदर मी पोलिसांना फोन करून सर्व काही सांगितलं होतं. जसा नवरा घरी आला तसा पोलिसांनी त्याला पकडलं. स्वतःच्याच आईवडिलांच्या खुनाच्या आरोपात त्याला पकडलं होतं. माझ्या नवऱ्याला तर समजतच नव्हतं की त्याने एवढ्या पद्धतशीर केलेल्या प्लॅनमध्ये तो स्वतःच कसा काय फसला. पोलिसांनी दोन फटके मारल्यावर तो पोपटासारखा बोलू लागला. नवरा मला सांगू लागला की प्रॉपर्टीमधले साठ टक्के हिस्सा हा निलेशच्या नावावर होता. जर मी निलेशला गावाला पाठवलं असतं तर तो हिस्सा माझ्या नवऱ्यालाच मिळाला असता, परंतु मी निलेशसोबत राहण्याचा निर्णय घेतल्यामुळे माझ्या नवऱ्याला आता समजले होते की प्रॉपर्टी आणि फॅक्टरी त्याच्या हातातून जाणार आहे. माझा नवरा ड्रायफ्रूटच्या पावडरमध्ये झोपेचं औषध मिक्स करायचा आणि जे खाऊन मी आणि निलेश दोघेही गाढ झोपून जायचो.
माझा नवरा निलेशचा रोजच्या रोज फोन करून सांगायचा की तुझ्या वहिनीची खूप चांगल्या प्रकारे काळजी घे, तिला रोजच्या रोज गुलाबजाम खायला दे, कारण तिला ते आवडतात आणि ती तुझ्या आईसारखीच आहे. निलेश त्याच्या भावाचे म्हणणे ऐकून मला जबरदस्ती गुलाबजाम खायला लावायचा आणि स्वतःसुद्धा खायचा आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन नवरा माझ्याजवळ यायचा. मी निलेशला माझा गुन्हेगार समजत होते. मी हात जोडून निलेशची माफी मागितली. माझ्या नवऱ्याला जन्मठेपेची शिक्षा झाली होती. ज्या प्रॉपर्टीला मिळवण्यासाठी माझ्या नवऱ्याने कित्येक आयुष्य उद्ध्वस्त केले होते, त्याच प्रॉपर्टीमुळे आज तो जेलमध्ये अटक होता. माझा नवरा जेलमध्ये गेल्यामुळे त्याच्या हिश्श्याची प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली होती व आता निलेश आमचा बिझनेस सांभाळून शिक्षणसुद्धा घेत आहे. आज माझ्या नवऱ्याने अतिहाव केल्यामुळे तो जेलच्या मागे आहे. माणसाने अतिहाव करण्यापेक्षा स्वतःकडे जे आहे त्यातच समाधानी राहावे हे कधीही योग्यच असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आजची कथा ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.